नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या DailyNokriUpdates या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे गुप्तचर विभागात सहाय्यक पदासाठी भरतीची एकूण चारशे पंचावन्न जागेची जाहिरात. तर त्यासाठी बघा, पात्रता त्यांनी दहावी उत्तीर्ण मागितलेले आहे. पगार तुम्हाला एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये भेटणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये परीक्षा ठिकाण राहणार आहे व तसेच नोकरी ठिकाणसुद्धा महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ अजिबात मध्ये स्किप करू नका. या जाहिरातीची थोडक्यात सहा ते सात मिनिटांमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगत आहे. तर बघा, इंटेलिजन्स ब्युरो या जाहिरातीमध्ये बघा, Security Assistant Motor Transport Exam two thousand twenty five म्हणजे सिक्युरिटी असिस्टंट या पदासाठी बघा भरती निघालेली आहे. इथं बघा, खाली प्रत्येक स्टेटनुसार इथं वॅकन्सी दाखवलेल्या आहे. तर इथं बघा, अगरतळामध्ये बघा टोटल वॅकन्सी तीन दाखवलेल्या आहेत. इथं बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यात बघितलं तर बघा, मुंबईमध्ये बघा टोटल पंधरा जागा आणि नागपूरमध्ये बघा चार जागा. तसं बघितलं तर मुंबईमध्ये बघा भरपूर जागा आहेत पंधरा. त्यामुळे तुम्ही नक्कीच सिक्युरिटी असिस्टंट या पदासाठी तुम्ही इंटेलिजन्स ब्युरोमध्ये Online Apply करू शकता. असे इथं बघितलं तर टोटल चारशे पंचावन्न व्हॅकन्सी निघालेल्या आहेत. बघा, इम्पॉर्टंट डेट झाले आहे. तर बघा, Online Apply चालू झाले आहे सहा नऊ दोन हजार पंचवीसपासून. लास्ट डेट बघा, तसंच last date of submission of application fee बघा अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस राहणार आहे. ॲप्लिकेशन बघा, तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. बघा, एम एच एची इथं वेबसाईट दिलेलं आहे W W W dot M H A dot G O V dot in किंवा एन सी एस पोर्टल बघा W W W dot N C S dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. इथं इथं बघा, डिस्क्रिप्शन ऑफ the post. इथं क्लासिफिकेशनच्या ठिकाणी बघा, General Central Service Group C non gazetted non ministerial ही पोस्ट आहे. त्यासाठी बघा, इथं पे स्केल दिलेलं आहे. तुम्हाला पे स्केल बघा एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये भेटणार आहे. या ठिकाणी एज लिमिट दिलेलं आहे अठरा ते सत्तावीस वर्ष आणि हे तुमचं एज अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस या तारखेनुसार गणलं जाणार आहे. इथं अप्पर एज लिमिट दिलेलं आहे बघा, एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्ष वाढीव आणि ओ बी सीसाठी बघा तीन वर्ष वाढीव. तर इथं या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, Upper age limit is relaxable for departmental candidates up to forty years of age who have rendered three years of regular continuous service. म्हणजे काय म्हटलं आहे तर बघा, इथं काय म्हटलं आहे, applicable only to central government civilian employees holding civil post. म्हणजे ज्यांनी आधीच सेंट्रल गव्हर्नमेंट सिव्हिलियन एम्प्लॉय म्हणून काम केलं असेल रेग्युलर तीन वर्ष, तर असे कॅन्डिडेट यासाठी पात्र ठरतात. लक्षात ठेवा, इथं नॉट ज्यांनी कुठं पर्सनल वर्किंग म्हणून पी एस सीमध्ये ऑटोनॉमस किंवा स्टॅच्युटरी बॉडीज म्हणून काम केलेलं असेल तर इथं ग्राह्य धरलं जाणार नाही. इथं बघा, Centre or city of exam दिलेला आहे. तर बघा, वेगवेगळ्या राज्यानुसार कोणकोणते म्हणजे सिट एक एक्झाम सिटी सेंटर आहे ते दाखवलेलं आहे. तर इथं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बघा, तुम्हाला अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई किंवा मुंबई महारिजन, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सोलापूर या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सिटी सेंटर निवडता येणार आहे. त्याच्यातले बघा, तुमच्या जवळ सिटीच्या जवळ असे five options or choices as exam center for online टियर वन एक्झाम म्हटले आहे. म्हणजे टियर वन एक्झामसाठी बघा ऑनलाईन तुमची जी काय ऑब्जेक्टिव्ह टाईप एक्झाम घेतली जाणार आहे, त्यासाठी तुम्हाला इथं पाच सिटी जवळ निवडता येणार आहे तुमच्या शहरापासून जवळ. या ठिकाणी सर्व्हिस लियाबिलिटी दाखवलेलं आहे. तर ऑल इंडिया ट्रान्सफर म्हणजे भारतात, संपूर्ण भारतात कुठेही तुमची ट्रान्सफर होऊ शकते. तर इथं बघा, खाली या ठिकाणी डिस्क्रिप्शन ऑफ एक्झामिनेशन दिलेलं आहे, म्हणजे एक्झाम कोणकोणत्या विषयावर घेतली जाणार आहे. इथं बघा, online exam of objective type M C Qs divided into five parts containing one hundred questions of one mark each on. म्हणजे बघा, तुमची ऑनलाईन एक्झाम ही ऑब्जेक्टिव्ह टाईप घेतली जाणार आहे, ते पाच विषयावर घेतले जाणार आहे. ते कोणते बघा, general awareness, basic transport or driving rules, quantitative aptitude म्हणजे गणित, numerical, analytical, logical ability and reasoning म्हणजे बघा बुद्धिमत्ता चाचणी आणि इंग्लिश लँग्वेज. या पाच विषयावर बघा प्रत्येकी तुमचे वीस प्रश्न राहणार आहे. एका विषयासाठी बघा एक मार्क राहणार आहे. असे टोटल शंभर मार्काची एक्झाम तुमची एक तासामध्ये घेतली जाणार आहे. हे झालं टियर वनमधलं. आता टियर टूमध्ये बघा, motor mechanism and driving test cum इंटरव्ह्यूमध्ये बघा बघा टियर टूमध्ये काय म्हटलेलं आहे, एक इन्स्ट्रक्टर असणार, ते इन्स्ट्रक्टर त्या इन्स्ट्रक्टरच्या समोर तुम्हाला बघा मोटर व्हेकल असेल ती ड्राईव्ह करावी लागणार आहे. तर इथं बघा, practical knowledge of the candidates about the vehicle and removal of minor defects or snags in the vehicle, its upkeep and maintenance, it would also be tested. म्हणजेच ना तुम्हाला त्या मोटर व्हेकलमध्ये किरकोळ फॉल्ट दुरुस्त करता यायला पाहिजे, त्याच्या तुम्हाला नॉलेज पाहिजे, ते या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. या टियर टूसाठी बघा, there will be a minimum cut off marks of forty percent for tier second exam. तर बघा, इथं त्यांनी काय म्हटलेलं आहे, चाळीस टक्के तुम्हाला कट ऑफ मार्क पाहिजे. इथं बघा, टियर सेकंडची जी एक्झाम होणार आहे तुमची ती टेस्ट ड्राईव्हची, ते पन्नास प्रश्न पन्नास मार्कासाठी घेतली जाणार आहे. इथे इसेन्शियल क्वालिफिकेशन्समध्ये बघा, मॅट तुमचं दहावी उत्तीर्ण झालेलं असलं पाहिजे. तसेच तुमच्याकडे एल एम ई म्हणजे फोर व्हीलरचं ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे. इथं खाली बघितलं, जर गाडीमधले काही मायनर फॉल्ट असेल ते त्याची तुम्हाला माहिती पाहिजे, ते तुम्हाला दुरुस्त करता आलं पाहिजे, त्याचं नॉलेज तुम्हाला असायला पाहिजे. इथं बघितलं, experience of driving a motor car for at least one year after obtaining valid driving licence. म्हणजे जेव्हा तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स भेटेल एल एम ईचं, तेव्हा तुम्हाला इथं बघा एक्सपिरियन्स मागितला आहे कमीत कमी एक वर्षाचं फोर व्हीलर चालवल्याचा. बघा, possession of domicile certificate of that state against which candidate has applied. म्हणजे बघा, इथे जर बघितलं तर इथं मुंबईमध्ये जागा निघालेल्या आहे आणि नागपूरमध्ये जागा निघालेल्या आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणचे रहिवासी असले पाहिजे, तरच तुम्हाला Online Apply करता येईल. आता इथं बघा, टियर फर्स्ट एक्झाममध्ये क्वालिफाईड कॅन्डिडेट्सला बघा शॉर्टलिस्टेड केलं जाणार आहे. जेवढे वॅकन्सीज निघाले आहेत त्याच्या दहा पटीनं तुम्हाला त्या इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाणार आहे. इंटरव्ह्यूमध्ये बघा, तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी पन्नासपैकी वीस मार्क पाडावे लागतील, तर तुम्ही इंटरव्ह्यू क्वालिफाय व्हाल.
तर नक्कीच दहावी पास असणाऱ्यांसाठी ही एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही यासाठी Online Apply करू शकता.